गेल्या पाचशे वर्षांपासून ज्या क्षणाची वाट संपूर्ण हिंदू धर्मीय पाहत होते तो क्षण जवळ येतोय. ayodhya मध्ये प्रभू श्रीरामांचं भव्य मंदिर बांधून तयार आहे. बावीस जानेवारीला त्या मंदिरात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि याच क्षणाला अविस्मरणीय बनवण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि Bajarang Dal आचे स्वयंसेवक कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका आणि अक्षदा घेऊन घरोघरी निमंत्रण देण्याचे काम करत आहेत. आता ही जी अक्षदा निमंत्रणाची जी मोहीम चालू आहे ती कशा पद्धतीने चालू आहे आणि कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला जनतेकडून?
अतिशय सुंदर अशा पद्धतीने श्रीराम जन्मभूमीवरून ज्या आलेल्या अक्षता आहे त्या आम्ही प्रत्येक घरापर्यंत कशा पोहोचतील याचा सर्वजण कार्यकर्ते आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आपण पाहतोच आहे की या प्रत्येक घरात जाऊन त्याची रीतसर माहिती देणं, त्या अक्षताचं पूजन कसं होईल, घरासमोर रांगोळी कशी काढल्या जाईल, घरासमोर दिवाळीनिमित्त आपण जशी दिवाळी साजरी करतो त्या दिवाळीच्या पद्धतीने किमान पाच दिवे कसे लागेल अशा पद्धतीचं आम्ही सगळ्या पद्धती कार्यकर्त्यांनी सगळ्या घरोघर आम्ही सांगतो आहे आणि असं अभियान आम्ही करतो आहे.
कोणकोणत्या भागामध्ये तुम्ही आतापर्यंत निमंत्रण दिले आणि काय अनुभव काय होता तुम्हाला?
आम्ही आत्ताच Shirdi च्या एक प्रमुख समाज मंदिरापासून आम्ही सुरुवात केलेली आहे आणि या गावठाणाची जी सुरुवात आहे त्या समाज मंदिरापासून Shirdi च्या सुरुवात करून आम्ही समाज मंदिराचा असलेला परिसर म्हणजे आंबेडकर नगर म्हणा, कालिका नगर म्हणा, अशा पद्धतीने आम्ही आता घरोघर पोहोचतो आहे आणि माहिती पण देऊन त्या पद्धतीने आमची रचना चालू आहे. आपण या Shirdi मध्ये, Shirdi च्या प्रत्येक भागामध्ये आपण प्रत्येक समाजाच्या घरामध्ये म्हणजे मुस्लिम समाजाचे सुद्धा अनेक घरांमध्ये आम्ही गेलो आहे, ख्रिश्चन समाजाच्या सुद्धा काही घरांमध्ये आम्ही गेलो, तिथं अतिशय आमचं स्वागत झालं आणि प्रभू श्रीरामांबद्दल जी आस्था आहे त्यांनी ती दाखवली आणि बावीस तारखेला सगळ्या समाजातल्या लोकांनी आपल्याला राम मंदिराचं भव्य दिव्य असं उद्घाटन होतं आहे, त्याचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी सगळ्यांनी प्रतिसाद दिला. अतिशय आनंदाच्या याच्यामध्ये आम्ही आता सध्या अभियान करत आहोत आणि या अभियानामध्ये सगळ्यांचा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद पण आम्हाला महिला वर्गांचा विशेष करून प्रतिसाद प्रतिसाद आम्हाला चांगल्या पद्धतीने लाभत आहे.
शिर्डीकरांसाठी आणि सर्व हिंदू धर्मियांसाठी, सर्व समाजासाठी, सर्व धर्मांसाठी आपण या बावीस तारखेच्या कार्यक्रमाविषयी काय आव्हान करू इच्छिता?
आम्ही सर्व शिर्डीकर आणि भारतातील सर्व नागरिकांना आम्ही असं आव्हान करतोय की या आपल्या या प्रत्येक घरासमोर पाच कमीत कमी पाच बावीस तारखेला संध्याकाळी पाच पणत्या लावाव्या.
सडा रांगोळी करावी, मस्तपैकी त्या आकाशकंदील लावावा, रोषणाई करावी, दिवाळीसारखी दिवाळी आपण साजरी करावी असं मी सगळ्यांना शिर्डीकरांना तरी विशेष करून आवाहन करतो आहे.
अ, प्रत्येक भागात तुम्ही वेगवेगळ्या वेगवेगळे गट नेमलेले आहेत का अ, निमंत्रण देण्यासाठी? कोणकोणत्या भागामध्ये आत्तापर्यंत निमंत्रण पोहोचलेले आहे?
आपण पाहतो आहे प प्रत्येक शिर्डीच्या प्रत्येक भागामध्ये आपण काही टीम निर निर्माण केलेल्या आहे आणि त्या टीमच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत आपण कसं पोहोचू, म्हणजे कालिकानगर, दत्तनगर, द्वारकानगर, हेडगेवार नगर, शिवाजीनगर, त्याच्यानंतर आपला वसातचा जो भाग आहे, बिरवा बन आहे, त्यानंतर श्रीरामनगर आहे, सीतानगर आहे, अशा सगळ्या भागांमध्ये आपण घरोघर जाऊन आपण पत्रिका श्रीरामांचे जे फोटो, श्रीरामांच्या मंदिराचा फोटो, त्यानंतर अक्षदा असं आपण देतो आहे आणि हे सगळ्यांनी अक्षताचं पूजन करावं असं आपण म्हणतो आहे.
बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा अ, साक्षात तिथं होत असताना आपण काही अ, कल्पना देऊ शकता की कोणी आपापल्या भागामध्ये काही सा म्हणजे सार्वजनिक पद्धतीने काही कार्यक्रम साजरे करता येतील का, याविषयी तुमच्या मनात काही कल्पना आहेत का?
आपण असं ठरवलेलं आहे की विश्व हिंदू परिषदेने आपल्या संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये हा उत्सव साजरा करावा. ज्या ज्या ठिकाणी हिंदू आहे त्या त्या ठिकाणी हा सगळ्या पद्धती उत्सव आपण साजरा करावा. बा जगातील पाच लाख मंदिरांमध्ये हा उत्सव साजरा पण होणार आहे अशी रचना त्या पद्धतीने केलेली आहे. तरी पण आपापल्या भागातील जे मंदिर असेल ते कोणत्याही देवाचं असू, त्या देवाच्या मंदिरामध्ये ते आपण सजावं सजवावं, तिथं विधिवत चांगली पूजा करावी, तिथं आनंद उत्सव साजरा करावा, छोटासा त्याचा नैवेद्य दाखवावा आणि सगळ्यांनी येऊन तिथं दर्शन घ्यावं, आनंद उत्सव साजरा करावा असंच मी सर्वांना आवाहन करतो आहे.
खबर भारतसाठी अमोल कोते, Shirdi.
Jay Shri Ram.